उद्धव ठाकरे कल्याणच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी आपल्या या दौऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना टार्गेट केले आहे. कल्याणमध्ये शिंदे विरुद्ध ठाकरे हा वाद झाला तेव्हा एकनाथ शिंदेच्या गटातून कल्याणमधील शाखा ताब्यात घेण्यास सुरुवात करण्यात आली. मात्र कोळशेवाडीतील शाखा ताब्यात घेण्यावरून ठाकरे गट आणि शिंदे गटात मोठा वाद झाला होता. शिंदे गटाला ही शाखा ताब्यात घेण्यात यश आले नव्हते. याच शाखेला आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भेट दिली. ठाकरे यांचे स्वागत ढोलताशा, फुलांच्या पायघड्या घालून करण्यात आले. पक्षप्रमुख ठाकरे येणार असल्याने या शाखेजवळ मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. यावेळेस ठाकरेंनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत पुढील विधानसभा निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तसेच कल्याण लोकसभा ही आमच्याच हाती लागणार असा विश्वास कल्याण पूर्व शहराध्यक्ष शरद पाटील यांनी दाखवला. यावेळी शिवसेना पदाधिकारी हरिश्चंद्र पालांडे, माजी नगरसेवक धनंजय बोडारे यांच्यासह असंख्य शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, कल्याण.
पूर्व लोकसभा ही शिवसेनेची आहे आणि आज माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या दौऱ्याने एक नवं चैतन्य शिवसैनिकांमध्ये जागृत झालेलं आहे व ही कल्याण लोकसभेसाठी सज्ज राहण्यासाठी त्यांनी जे आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही कल्याण लोकसभा पूर्ण ताकदीनिशी लढून आमच्याबरोबर राष्ट्रवादी असेल, वंचित असेल, इतर संलग्न पार्ट्या पण, आप आदमी असेल, सर्व आमच्यासोबत आहोत व आम्हाला खात्री आहे की कल्याण लोकसभेची जी सीट आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच अंतिम विजय होईल.